इकडे विराट ज्ञानी म्हणून ज्यांची तमाम महाराष्ट्राला पत्रकारितेला ओळख, ते गोविंदराव तळवलकर यांनी तब्बल पाच दशकं मराठी वाचकांना समृद्ध केलं. मात्र अमेरिकेत राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ते एक्क्याण्णव वर्षांचे होते. त्यांच्या निधनानं मराठी पत्रकारितेतील एका पर्वाचा शेवट झाल्याची भावना व्यक्त होते.
डोंबिवलीतल्या अत्यंत साधारण कुटुंबात गोविंदरावांचा जन्म झाला. शिक्षणासाठी त्यांनी छोट्या मोठ्या नोकऱ्या केल्या आणि स्वतःच्या शिक्षणाचा खर्च स्वतःच उचलला. गोविंदरावांचे काका गोपीनाथ तळवलकर हे प्रख्यात लेखक होते, तर दुसरे काका शरद तळवलकर हे प्रख्यात अभिनेते. त्यामुळे या दोघांचा प्रभाव त्यांच्या कारकिर्दीवर मोठा होता. शिक्षणानंतर तळवलकरांनी एका मासिकात काम सुरू केलं. गोविंदरावांचं लेखनावरचं प्रभुत्व पाहून लोकसत्ताचे तत्कालीन संपादक एच आर महाजनी यांनी तळवलकर यांना उपसंपादक पदाची ऑफर दिली. लोकसत्तेत रुजू होताच तळवलकर यांनी चक्क पहिल्याच दिवशी अग्रलेख लिहिला आणि तोही वयाच्या अवघ्या तेविसाव्या वर्षी. लोकमान्य टिळक, एम एन रॉय आणि समाज सुधारक लेखकांचा त्यांच्यावर गाढा प्रभाव होता. एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे बासष्ट या काळात लोकसत्तेमध्ये काम केल्यानंतर ते महाराष्ट्र टाइम्समध्ये रुजू झाले आणि त्यानंतर त्यांनी महाराष्ट्र टाइम्सला वाचकांचा मित्र बनवलं. गोविंदरावांनी वाचकांचं पोषण केलं, वाचकांना समृद्ध केलं. एकोणीसशे अडुसष्ट ते एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत सत्तावीस वर्षे तळवलकरांनी महाराष्ट्र टाइम्स आणि त्याच्या वाचकांची मैत्री घडवली. विचारवंत एस एम मते यांच्या लेखी तळवलकरांची लेखणी परमानंद देणारी होती, तर कवी गंगाधर गाडगीळ त्यांना ज्ञानगुणसागर म्हणायचे. अत्यंत जटिल वाटणारे विषय अत्यंत सोप्या भाषेत सांगण्यात तळवलकरांची हातोटी होती, पण त्याचवेळी एखाद्या गंभीर विषयावरचे विवेचन विचार करायला लावणारे असायचे. अत्यंत आक्रमक शैलीतले अग्रलेख भल्या भल्या राजकारण्यांनाही घाम फोडायचे. इतकंच नव्हे तर त्यांच्याविषयी आदरभावही निर्माण करायचे. तळवलकरांनी आपल्या लेखणीद्वारे भ्रष्टाचाराला वाचा फोडली, लोकांच्या प्रश्नांना व्यासपीठ दिलं. काही राजकारण्यांनी तळवलकर यांना पद्म पुरस्कार मिळू नये यासाठी विशेष प्रयत्न केल्याचंही बोललं जात आहे. मराठी भाषेवर तळवलकरांना अत्यंत प्रेम होतंच, पण इतर भाषांमध्ये निर्माण होणारं दर्जेदार साहित्य आपल्या वाचकांपर्यंत पोहोचवण्याचा त्यांचा नेहमीच प्रयत्न असायचा. एकोणीसशे शहाण्णव मध्ये निवृत्तीनंतर तळवलकर आपल्या परिवारासोबत अमेरिकेत स्थायिक झाले, पण त्यानंतरही जागतिक राजकारण, अर्थकारण, इतिहास आणि समाजकारणावर ते लिहित राहिले. भारतातल्या राजकीय उलतापालथीवर सत्तांतर हे पुस्तक तीन खंडात विभागलंय. भारत आणि जग, इराक दहन, अग्निकांड अशा आंतरराष्ट्रीय घडामोडींवरही त्यांनी पुस्तकं लिहिली.
सोव्हिएत संघाच्या पतनानंतर तळवलकरांनी या भागाचा प्रत्यक्ष दौराही केला आणि त्यानंतर सोव्हिएत साम्राज्याचा उदय आणि अस्त, बदलता युरोप अशी पुस्तकंही लिहिली. सुंदर, सुसंस्कृत आणि साधं लिखाण हे त्यांच्या लिखाणाचं वैशिष्ट्य होतं. Telegraph, Illustrated Weekly, Frontline, Deccan Herald आणि एशियन एजसाठी त्यांनी लिखाण केलं. ललित मासिकातही नियमित लिखाण त्यांचं सुरूच होतं. पत्रकारितेतल्या त्यांच्या अमूल्य योगदानाचा गौरव रामनाथ गोयंका पुरस्कार, रामशास्त्री पुरस्कार, दुर्गारतन पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी करण्यात आलाय. मराठी भाषेवर निस्सीम प्रेम करत वाचकांची वृत्तपत्रांची मैत्री घडवणाऱ्या आणि पत्रकारितेच्या आधारस्तंभाला भावपूर्ण आदरांजली. Bureau report, A B P Majha.